नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे दोन हजार पाचशे एकोणनव्वद क्विंटल, जास्तीत दर एक हजार सातशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे दोनशे चार क्विंटल, जास्तीत दर एक हजार सहाशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे सातशे पंच्याण्णव क्विंटल, जास्तीत दर एक हजार चारशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आली आहे चारशे साठ क्विंटल, जास्तीत दर दोन हजार रुपये. तसेच पुढील बाजार समिती मुंबई आवक आली आहे सात हजार सहाशे रुपये, जास्तीत दर एक हजार आठशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती कराड आवक आली आहे अठ्ठेचाळीस क्विंटल, जास्तीत दर एक हजार सहाशे रुपये जात आहे हलवा कांदा. तसेच पुढील बाजार समिती जळगाव आवक आली आहे सात सातशे आठ क्विंटल, जास्तीत दर एक हजार तीनशे सत्याहत्तर रुपये. तसेच पुढील बाजार समिती.